नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी चैताली विवेक सोरटे. आज आपल्या चॅनलवर मी वडापाव करणार आहे. या वडापावची रेसिपी मी अशा प्रकारे वडापावचं ते बॅटर आहे बटाट्याच्या भाजीचं गोल गोल केलेले आहे. त्यानंतर ते बेसनच्या पिठामध्ये डीप केलेलं आहे आणि तेलात अलगद सोडलेले आहे. अशा प्रकारे आपले वडापाव आता छानपैकी तेलामध्ये फ्राय होत आहेत. त्यानंतर मिरच्या तेलामध्ये मी तळत आहे. त्यानंतर आपल्याला आता वडापावसाठी लागणारी चटणी करणार आहे. त्यासाठी आपण सर्वप्रथम लसूण फ्राय करून घेतलेला आहे. वडापावचा जो चुरा असतो तोही घेतलेला आहे. त्याच्यामध्ये चटणी आणि मीठ टाकून आपण मिक्सरला बारीक केलेला आहे. अशा प्रकारे आपली वडापावची चटणी तयार झालेली आहे. आपला वडा तयार वडापाव तयार झालेला आहे. तर चला आपण खाऊया मस्तपैकी. खूप फायनल आहे वडापावचं. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.